प्रकरणाबाबत एक अपडेट येतोय. pooja khedkar अटकपूर्व जामीन अर्जावरती दिल्लीचं पटियाला हाऊस कोर्ट आज 4 वाजता निकाल देणार आहे. पटियाला कोर्ट आज काय निर्णय देत आहे याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय, कारण pooja khedkar यांच्यावर UPSC मध्ये फसवणूक करून अधिकारी झाल्याचा आरोप आहे. त्याचमुळे केंद्रीय लोकसेवा आयोगानं pooja khedkar यांची निवड रद्द केली आहे. आता कोर्टाच्या निर्णयामुळे त्यांच्यावरती अटकेची टांगती तलवार आहे. कालच्या सुनावणीच्या वेळेस कोर्टामध्ये जोरदार खडाजंगी झाली. pooja khedkar यांनीही आपल्यावरील आरोप कसे चुकीचे आहेत हे कोर्टाला दाखवण्याचा प्रयत्न केला. मी लैंगिक छळाची तक्रार दिल्यामुळे माझ्या विरोधात हे कारस्थान रचलं गेल्याचं pooja khedkar यांनी कोर्टाला सांगितलं. यावेळी सरकारी वकिलांनीही जोरदार युक्तिवाद केला. पूजा या कायम भूमिका बदलत होत्या, म्हणूनच त्यांची कोठडीत चौकशी करण्याची गरज आहे असं सरकारी वकिलांचं म्हणणं आहे. तर वादग्रस्त आयएएस अधिकारी pooja khedkar यांना मोठा धक्का बसलाय. यूपीएससीनं त्यांची उमेदवारी रद्द केली आहे. तसंच यूपीएससीनं pooja khedkar यांना भविष्यातील सर्व परीक्षा आणि निवडून काढून टाकलंय. pooja khedkar यांनी नियमांचं उल्लंघन केल्याचं आणि त्यामध्ये त्या दोषी आढळल्यामुळे त्यांच्यावरती ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. pooja khedkar यांना UPSC कडून दोषी करार देण्यात आलाय. नागरी सेवा परीक्षा नियम 2022 नुसार दोषी ठरवण्यात आलाय. pooja khedkar यांची उमेदवारी रद्द करण्यात आली आहे. विशेष म्हणजे pooja khedkar यांच्या बाजूने आज कोर्टात युक्तिवाद करण्यात आला होता की अजून UPSCनं दोषी ठरवलेला नाहीये. UPSC कडून आज दुपारपर्यंत तिचं म्हणणं मांडायला वेळ देण्यात आला होता. अखेर UPSCनं pooja khedkar यांच्यावर कडक कारवाई केली आहे. ही संपूर्ण युक्तिवाद जो आहे तो काल झाला आणि आज याबाबत निर्णय होणार आहे आणि या युक्तिवादामध्ये अनेक मुद्दे उचलले गेले होते. याबाबत UPSCनं आता कारवाई केली आहे. UPSCने ही मोठी कारवाई pooja khedkar यांच्यावर केली आहे.
तात्पुरता जरी काढून घेण्यात आला असलं तरी त्यांना संपूर्ण चौकशीची संधी देऊन पुढची कारवाई करण्यात येईल, म्हणजे त्यांची IAS पदही काढून घेण्यात येईल. पूजा खेडकरवर स्वतः UPSCने FIR दाखल केलेला आहे, त्यामुळे इथून पुढे त्यांच्यावर कारवाई होईलच. परंतु इथं थांबता कामा नये, तर pooja khedkar यांना ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे, कारण मुळापासून हा रोग उपटून काढल्याशिवाय हे सगळं थांबणार नाही.
सावध स्वागत असे शब्द वापरेन की हा घेतला हा योग्य. UPSC सारख्या व्यवस्थेकडून जी अपेक्षा आहे ती ह्या बाबतीत पूर्ण झाली. पण मी या निमित्ताने माझी UPSCला सुद्धा विनंती राहील की केवळ या एका प्रकारावर न थांबता UPSCनी कायद्याच्या भाषेत ज्याला म्हणतात सुओमोटो, आपणहून असे काही अन्य घडत नाहीत ना आणि यापुढेही घडणार नाहीत ना, यासाठी UPSCनी पावलं उचलावीत अशी माझी सुद्धा UPSCकडे विनंती राहील.